नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. ज्या मॅटरमुळे valmik karad चेल्यांना घेऊन तुरुंगात पोहोचला, बीडची ती कंपनी शांत का, याविषयी आपण थोडक्यात बातमी जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. संतोष देशमुखांची नऊ डिसेंबर रोजी निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्येनंतर बीड नाही तर अख्खा महाराष्ट्र हादरला होता. संतोष देशमुखाच्या हत्येला जवळपास सत्तर दिवस उलटलेत. अद्यापही आरोपी कृष्णा आंधळे फरार आहे. संतोष देशमुख खंडणी प्रकरणात अडथळा ठरत होता, त्यामुळे आरोपींनी त्यांची कट रचून हत्या केली असं सीआयडीने valmik karadच्या रिमांड रिपोर्टमधून लिहिल्याचं स्पष्ट झालंय. मात्र ज्या औदा कंपनीमुळे हे सगळं घडलं ती कंपनी मात्र अख्खा महाराष्ट्र न्यायासाठी पेटून उठला असताना शांत आहे. औदा कंपनीच्या भूमिकेवर तर आता केज तालुक्यातील मस्साजोगच्या मनात देखील आता शंकेचे पाल चुकचुकली आहे. मस्साजोगच्या गावकऱ्यांची आता थेट आरपारची लढाईचाच इशारा दिलाय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात न्याय मिळावा यासाठी मस्साजोगमध्ये गावकऱ्यांची बैठक पार पडली. यावेळी मस्साजोगच्या ग्रामस्थांनी प्रशासनाला पंचवीस तारखेचा अल्टिमेटम दिलाय. त्यानंतर अन्नत्याग आंदोलन करणार असल्याचा निर्णयही मस्साजोगच्या ग्रामस्थांनी या बैठकीत घेतलाय. या बैठकीचा औदा कंपनीच्या भूमिकेवर गावकऱ्यांनी संशय व्यक्त केलाय. औदा कंपनी गावकऱ्यांसोबत व लढ्यामध्ये सहभागी व्हावा गावकऱ्यांनी केले आहे. आतापर्यंत औदा कंपनी या लढाईत सहभागी झाले नाही, फक्त गुन्हा दाखल केला नाही. ज्या कंपनीमुळे खून झाला तीच बाजूला का, असा सवालही गावकऱ्यांनी केलाय. दरम्यान मस्साजोगकरांनी आजच्या बैठकीत आज आम्हाला तीव्र आंदोलन करायला भाग पाडू नका, उद्रेक झाल्यास याला प्रशासन जबाबदार असणार असा इशाराही ग्रामस्थांनी दिलाय. त्याचबरोबर P I Mahajan, P R P S R Rajesh Patil यांनी सह यांना सह आरोपी करा, आरोपी कृष्णा आंधळे तत्कालीन अटक करा, प्रकरण फास्ट ट्रॅकवर चालवा अशी मागणीही गावकऱ्यांनी केली आहे. संतोष देशमुख खंडणी प्रकरणात अडथळा ठरत होता, त्यामुळे आरोपींनी त्यांचा कट रचून त्यांची हत्या केली आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.